पवनचक्की कंपनीला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून वाल्मिक कराड हा फरार होता. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील कराडचा हात असल्याचा आरोपही होत होता. यातच वाल्मिक कराडने पुण्यात सीआयडी मुख्यालयात शरणागती पत्करली आहे. वाल्मिक कराड शरण येणार असल्याच्या चर्चेंना उधाण आलं होतं. संतोष देशमुख प्रकरणात कराडचा हात असल्याचा संशय सातत्याने व्यक्त केला जात होता. त्यात कराड फरार असल्यानं धोक्याचे ढग वाहतच होते. वाल्मिक कराड सीआयडी आणि पोलिसांना का सापडत नाही असा प्रश्न सातत्याने विचारला जात होता. मात्र मंगळवारी वाल्मिक कराड आत्मसमर्पण करणार असल्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील सीआयडी मुख्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यात वाल्मिक कराडनं एक व्हिडिओ प्रसारित करत शरण जाणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणि खंडणी प्रकरणावरही वाल्मिक कराडनं भाष्य करत मोठी मागणी केली आहे.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मटा मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
दरम्यान वाल्मिक कराडला केज पोलिसांच्या ताब्यात देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं जाईल. न्यायालय वाल्मिक कराडला पोलीस की न्यायालयीन कोठडी सुनावते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Pune.